नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीच्या जंगलातील राहणीमान आणि माणसांच्या राहणीमानामधल्या संघर्षाची गोष्ट ऐकली. आज आपण मोगली व त्याचा लांडगा भाऊ राखाडी यांच्या भेटीची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण 6 भाग 3, मोगली आणि राखाडी यांची भेट. गावच्या पाटलाने म्हटल्याप्रमाणे गुरं सांभाळण्याची जबाबदारी मोगलीवर आली. त्यावेळी भारतात पशुपालन हे जगातील सर्वात आळशी गोष्टींपैकी एक मानले जायचे. गुरं हलतात आणि कुरकुरतात आणि झोपतात आणि पुन्हा पुढे जातात आणि ते कमी होत नाही. ते फक्त किरकिर करतात आणि म्हशी क्वचितच काहीही बोलतात. परंतु एकामागून एक चिखलाच्या तलावात उतरतात आणि चिखलात त्यांचा मार्ग चालत राहतात, जोपर्यंत त्यांची नाक आणि चिकन निळे डोळे पृष्ठभागावर दिसत नाहीत आणि तिथे ते लाकडांसारखे पडून राहतात. असाच एके दिवशी मोगली गुरांना चरत असताना त्याला झाडीतून हालचालीची जाणीव झाली. त्याला कोणीतरी हळू आवाजात हाक मारत होते असे त्याला जाणवले. त्याने पाहिले तर त्याचा लांडगा भाऊ राखाडी तिथे आला होता. त्याला पाहताच मोगलीचा आनंद गगनात मावेना. त्याने जाऊन राखाडीला मिठी मारली आणि म्हणाला, मला तुझी खूप आठवण येत होती. माझे आईबाबा कसे आहेत आणि जंगलातील माझे इतर मित्र कसे आहेत? जंगलात सगळं व्यवस्थित आहे ना? यावर राखाडी म्हणाला, मी येथे खूप दिवस वाट पाहिलीये, पण या गोरे राखण्याच्या कामाचा काय अर्थ आहे? ही आज्ञा आहे. मोगली म्हणाला, मी काही काळ गावाचा गुराखी आहे. जंगलातील काय बातमी आहे? यावर राखाडी म्हणाला, जंगलात सर्व ठीक आहे, परंतु तुझ्यासाठी नाही. यावर मोगली म्हणाला, माणसांच्या मध्ये राहणे तितके वाईट नाही तसं. मी माणसांबद्दल नाही बोलते, तर शेरखानबद्दल बोलतोय. तो 2 दिवसांपासून तुझा पाठलाग करतोय आणि तुझ्यावर हल्ला करण्याचा विचार करतोय. त्याने शपथ घेतलीये की तो वैनगंगा नदीच्या पाण्याला तुझ्या रक्तानं लाल करेल. मी येथे तुला सावध करण्याच्या हेतूने आलोय, असं राखाडी म्हणाला. मोगलीला कळले की शेरखानचा कायमचा बंदोबस्त करायचा असेल तर शक्तीने नाही तर युक्तीने काम करावं लागेल. तो राखाडीला म्हणाला, तू जंगलात जाऊन शेरखान व त्याच्या सहयोगी तबाकीच्या हालचालींवर लक्ष दे व त्याचा प्रत्येक हालचालीबद्दल मला खबर दे. तोपर्यंत मी त्याला संपवण्याची युक्ती बनवतो. असं म्हणून मोगली घरी गेला आणि शेरखानला मारायच्या युक्तीचा विचार करू लागला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीने शेरखानचा अंत करण्यासाठी काय युक्ती रचली याची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका.
Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.